तर आता आपण बघतो दोडक्याचे वेल, याच्यामध्ये पिवळी फुलं येतात आणि ही पानं ना अशी रुंद पानं असते बघा थोडीशी. आणि म्हणजे हे पान बघा, हे रुंद आहे, रुंदीला असं जास्त आहे. आणि ते पडवळ्याचं ते छोटी छोटी पानं असतात थोडे, म्हणजे पडवळ्याची साईज पानाची छोटी असते ना थोडी.
हा हा.
नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे जबरदस्त पाऊस पडतोय आणि गेला महिनाभर नॉनस्टॉप पाऊस चालू आहे, म्हणजे ऊन हे पडलंच नाही असा प्रकार आहे. आणि आता म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की म्हणजे कोकणातली परस भाजी कशा प्रकारे होते, परसावातली भाजी असते ती कशा प्रकारे करतात ते. तर मी आता आमचे शेजारी रमेश लाडगावकर यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांची त्यांनी मस्त मांडो बिंडो बनवत आहेत ते भाजीसाठी. तर बघूया कशा प्रकारे त्यांनी केलेली परस भाजी आहे ती.
आणि कसला पाऊस पडतोय बघा.
ढगफुटीसारखा पाऊस पडतोय, धो धो पाऊस. काय चालवले पावसाळ्यात तेच कळत नाही. पाणी बघा कसं झालं पटकन, पाच मिनिटाची सर तुफान पाऊस पडतोय. आणि मला असं वाटतं की जगातला सगळा पाऊस इकडेच पडतोय कोकणात, कारण गेले वीस पंचवीस दिवस धो धो पाऊस पडतोय. आणि एवढा पाऊस गेले कित्येक वर्ष, म्हणजे हल्ली जे पावसाचं प्रमाण आहे ना ते अतिच झालंय आणि एकदा चालू झालं की बंदच होत नाही. हा बघा, आता जवळपास महिना होता ना, पंचवीस ते तीस दिवस झाले सूर्य म्हणजे उगवला नाही प्रॉपरली, ऊन पडलं नाही. सूर्य उगवतोय पण एवढे ढग आहेत की त्या सूर्याचं ऊन जमिनीपर्यंत पोहोचत नाही, अशी कंडिशन आहे. म्हणजे आपल्यासाठी कोकणा कोकणात म्हणजे कोकणात राहणाऱ्यासाठी सूर्य उगवलाच नाही अशी कंडिशन झालेली आहे सध्या. कारण कायम पाऊस आणि मळब, पाऊस आणि मळब, एक अर्धा एक तास थांबतो पुन्हा चालू होतो. कसली सर आली होती बघा, तुफान. आणि पावसाने बघा जबरदस्त एकदम थंडगार वातावरण करून टाकलंय. इकडे रान पण जोरदार आलंय. अशा प्रकारे सध्या पावसाचं वातावरण आहे. आणि इकडे बघा, आणि इकडे आणि आता आपण आलोय रमेश लाडगावकर. हे बघा, यांनी ना मस्त मस्त इकडे वेल लावले दोडके बिडक्याचे, त्यांच्याकडे माहिती घेऊया. आणि विशेष म्हणजे ते बँक रिटायर्ड आहेत. नमस्कार गावकर साहेब, काय काय लावलास?
नमस्कार नमस्कार. काय नाही, रिटायर झाल्यानंतर आता एक भाजीच तयार केली आहे पावसातली.
हा ओके,
पहिलंच वर्ष आहे माझं हे. आणि त्याच्यामध्ये दोडका आहे, कारली आहे, पडवळ आहे, तिकडे तवशी चिबूट टाकले आहेत, भोपळ्याचे पण टाकले, ते पण दाखवतो तुम्हाला मी.
हा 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 तिकडे हा हा
हां, रिटायर झाल्यानंतर इथे गावी घर का काम बांधायला आलो होतो, चालू आहे.
हे बघा, त्यांचं घराचं काम चालू आहे आमच्या शेजारी, आणि त्यांचं आता घर लवकरच पूर्ण होईल. झालंय बऱ्यापैकी झालं ना आता, थोडंफार राहिलं. हम्म, आणि
आणि मला शेतीची जरा आवड असल्याकारणाने मी स्वतः जरा करत आहे.
हां बरोबर.
हां, आणि कोकणातला माणूस असल्यामुळे पुरे वर्ष म्हणजे रिटायर नोकरी माझी स्टेट बँकेत गेली.
हां हां.
रिटायर झाल्यानंतर मी सदर गाव पकडला आहे. गावी स्टेट बँकेत मुंबई मुख्य शाखेमध्ये होतो, सिक्युरिटी सर्व्हिस ब्रँचला होतो मी.
स्टेट बँकेत कुठे होता तुम्ही? म्हणजे कुठे आली मुख्य शाखा तुमची?
ही फोर्टला, हां, मुंबई समाचार मार्गला.
फोर्टला. हां हां. Okay okay. आणि रिटायर्ड कधी झालात तुम्ही?
रिटायर मी दोन हजार सतरा साली झालो.
सतरा. हां, तेव्हापासून आता तुम्ही गावीच आहात.
हां, तेव्हा गावीच आहे.
तेव्हा मस्त त्यांनी वेल बनवले. आणि कुठची वेल वेल आता माहिती सांगा वेलाची, कुठची कुठची वेल लावले?
आता ह्याच्यामध्ये बघा, इथे कारल्याची वेल आहे, ही कारल्याची कारली.
ही कारल्याची वेल, म्हणजे लवकरच कारली भेटतील आपल्याला.
हां, इकडे पडवळ दोडका आहे, मिक्स आहेत.
हा, पडवळ दोडका मिक्स आहे.
हां हां, ह्या इथे.
हा हा हा
तसेच त्या बाजूला पण तसंच आहे, पडवळ दोडका वगैरे आहे.
हा हा हा
त्यानंतर ही ह्या म्हणजे तीन महिन्यापूर्वी सुपारीची झाडं लावली आहेत मी.
हा ती बघा तिकडे माडाकडे ना, ती पण दाखवूया आपण.
हां, त्या बाजूला हा दोडक्याचा, ही पडवळ दोडका मिक्स आहेत आणि कारली कारली आहे.
हा कसला वेल आहे? दोडक्याचाच ना? हा, पडवळ दोडका मिक्स लावले. हा ओके. आणि हे कुठे चिबूड कुठे लावले?
त्या या इकडं
इकडे चिबूड पण लावले त्यांनी, बघूया. हे बघा.
इथं मी चिबूडनी तौशीन काकडी ह्या मिक्स आहेत दोन्ही वेली.
हम्म, काकडी. आणि नंतर बनवणार मांडव ना?
हो, ह्याला मांडव नाही घालणार, ह्याला मी असं ओपन सोडून देणार.
मग असं सोड, ओपनच सोडणार. ओके.
हां, तसंच ह्या इकडे पण ना, हे बघा इथे भोपळ्याची वेल लावली मी.
हा हा. हम्म हम्म
ते भोपळ्याच्या बिया टाकल्या होत्या, भोपळ्याच्या आल्या आहेत.
हम्म.
ही तौशिनीची वेल आहे. ह्या दगडांवरती सोडणार, त्यांना मांडव घालायची गरज नाही.
हा हा हा, गरज नाही, बरोबर. काय तवशाला काय काय लोक मांडव घालतात म्हणून म्हणतो.
त्यासाठी हे घालतात, पण मी हे मुद्दामून असं सोडून दिलेलं आहे ह्या बाजूला.
हा हा ओके.
तसंच त्या बाजूला पण केलं आहे तसंच.
तिकडे पण केले, बघूया बघूया.
हो, त्या बाजूला
हम्म.
त्याच्या
आणि गावकरांच्या भावाचं घर आहे आणि यांचं बाजूबाजूलाच आहे. तिकडे यांचं काम चालू आहे, तुला लवकरच पूर्ण होईल. तिकडे काय केलं?
आता इथे चवळीच्या वेली आहेत केलेल्या आहेत त्या दाखवतो थोडक्यात.
हा हा. तर ते रिटायर झाल्यानंतर गावाकडे जातात बऱ्यापैकी, म्हणजे येऊन जाऊन असतं, पण जास्त करून गावी, गावची आवड आहे त्यांना.
ही चवळी केली होती, ती आता काढायला झाली, म्हणजे आता ते हे होणार आहे.
हा
तिथे पालेभाजी चांगली लागते कोवळ्या पाल्याची.
हा, हेच बरोबर, चवळीची भाजी. हं
हां, त्यासाठी बोललो भाजी पण घरात आपल्याला कुठे विकत आणायला नको, त्यासाठी ही चवळी केली.
बरोबर. हा, आणि कलम पण लावलेले आहेत तिकडे. हे रत्न आहे ना?
हो, हे
हा हा, हे केसर आहे.
केसर, केसर आहे, केसर आहे.
ओके.
हे हापूस आहे,
हा, हे केसर आंबा आहे. हे केसर आणि हे हापूस.
हापूस आहे, हा हापूस आहे,
हे हापूसचं, हे पण हापूस होतं.
हा एक
हे हा, हळद पण लावले.
ही ही हळद केली,
हम्म,
ही हळद केली.
परस भाजी, परसो भाजी.
हा,
हे बघा,
या बाजूने आता तुम्हाला ते तुरीची पण दाखवतो.
तुरी पण लावले. अरे वा, पाऊस बघा कसला पडतोय, पाणी साचले. आताच्या मोठी सर आली होती, आता सगळे पाणीच पाणी चोहीकडे. आणि गेला मोहन कोणीकडे तसं आलंय. हे काय तुरी?
हा इथे तुरीचा तुरीचा शेंगा आहे इथे झाडं केली.
हा हा हा, आता लावले बघ.
आता ही ला झालेलं त्याला आता खत पाणी घालून माती घालून ती परत हे मस्त आता हे रान काढणार.
हम्म हम्म,
पाऊस जास्त असल्यामुळे काढत नाहीये, नंतर मग पाऊस कमी झाल्यावर काढणार.
हा बरोबर.
तसंच ह्या बाजूला परत मी ह्या बाजूला परत हे चिबुडने चौसरीचं घातलं आहे.
हा हा,
हे तिथे चिबूड चौसरी आहे, फक्त चिबूडनी चौसरी, हा काकडी आणि चिबूड चौसरीचे.
फक्त चिबुंडी तुळशी इकडे. हम्म हम्म, ओके. तर सगळीकडे तुम्ही हा
नंतर हे रान काढणार नंतर आणि मग ते ते अशीच जमिनीवर सोडून देणार.
बरोबर.
त्यासाठी त्यांना मंडप वगैरे घालायची गरज नाही.
हा, सोडून दिला बरोबर.
हो
तर लवकरच म्हणजे आता चिबुंडी धरतील पुढच्या एक एक दोन महिने.
हो, कारण का त्याला कसं खत पण शेणखत वगैरे मस्तपैकी घातलेलं आहे, सर्व त्याला चालू आहे.
हा हा, चालू आहे चालू आहे. हा, अशा प्रकारे.
आणि शेतीची आवड असल्यामुळे हे काय ना काय मी करत असतो.
होय होय. आणि त्या तुमच्याच संकल्पनेतून यंदाची भाजी बनलेली आहे.
हो हो, पहिलंच वर्ष आहे माझं हे.
हे फर्स्ट टाइम घालता ना तुम्ही? हां हां हां. तर त्यांचे भाऊ मुंबईला असतात, त्यांचं हे घर. मग भावाभावांनी मिळून बाजूबाजूला घर बांधलेत. अशा प्रकारे यांचं इकडे नारळ, पोपळी, आंबे सर्व झाडं आहेत.
अशा पद्धतीने गावची आवड असल्यामुळे आणि माझं तरी वैयक्तिक मत आहे की मुंबईला असलेल्या लोकांनी उद्या रिटायर झाली, स्वतःकडची गावाकडची जमीन स्वतःची असेल तर त्यांनी तिच्यावरून काय ना काय करत राहावं, त्यांचं आयुष्य वाढत राहील.
होय होय. हां हां, करत राहा. बरोबर बरोबर, ऍक्टिव्हिटी वाढते एवढे.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला मुंबईसारख्या ठिकाणी की सकाळी उठून एक्सरसाइज करा हे करायची गरज नाही.
हां
त्या मातीमध्ये भरपूर पोषण आहे त्या रानामध्ये वगैरे, त्याच्यामुळे ना तुमची डायबिटीस म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, कोणतेही रोग होऊ शकत नाही.
बरोबर. हम्म, हां
आणि तुम्ही तरतरीत राहता. सकाळी लवकर पाचला तुम्हाला जाग येणार, किती जागरण केलं तुम्ही.
बरोबर बरोबर. हा, तुमच्यावर कोण आहे त्यांची पण ओळख करा.
हे आता आमचे सागर म्हणून आहे बोरुले, ह्या सागरचे वडील हे.
हम्म. आता हे आहेत गोरुले. हा, सागरचे वडील.
हा, त्यांनी मला भरपूर मदत केली आहे, त्याच्यामुळे मी हे शक्य करू शकलो हे मांडवाचं काम.
हा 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 हा, ते नेहमी नेहमी म्हणजे तुम्ही दरवर्षी घालता ना गावाकडे? किती किती असतं, काय काय घालता गावाकडे?
हे हे हां, गव्हाणे गावचे आहेत ते.
चवळी, भेंडे, गवार गवार भेंडी, गवार आणि हळद लावतो.
हां, चवळी, भेंडे, गवार आणि हळद पण लावतो ना.
हम्म.
हां, ते आता मत्तीला आलेत. मस्त बनवला मांडव, सुंदर मांडव छान बनलेला आहे. लवकरच चांगली चांगली भाजी आपले, आणि तो पण आपण भाजी आल्यानंतर पुन्हा एपिसोड शूट करणार आहोत.
लवकरच आम्हाला भाजी मिळेल सर्वांना. मी या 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 नक्की या.
म्हणजे आपण ही आता त्यांची सध्या त्यांनी वेल लावले, त्याला त्यांनी मांडव केलाय आणि लवकरच जेव्हा भाजी बनेल म्हणजे सगळे मांड वेलाला म्हणजे फळं येतील, भाजी येईल, त्यावेळी आपण पुन्हा येणार इकडे.
आणि सध्या पहिलंच बारीक पडलेलं पण आहे.
कुठे आहे?
हे बघा,
अरे वा, हे बघा सुरुवात झाली, मस्त.
हे बघा, हे आता.
म्हणजे आता झाली, चालू झालं, म्हणजे पंधरा एक दिवसांनी चालू होईल भाजी.
हो हो हो,
म्हणजे पंधरा दिवसानंतर फ्रेश भाजी भेटेल बघायला. तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्या मेहनतीच्या फळाला म्हणजे म्हणतात ना, या वेलांना खूप सारी फळं येऊन देत.
नमस्कार नमस्कार.
आपण नेक्स्ट टाइम
तुमचे आशीर्वाद आहेत सर्वांचे, त्यामुळे मी एवढं करू शकलो.
बरोबर नेक्स्ट टाइम दाखवूया आपण फळं आल्यानंतर.
या या या.
तर गव्हाण्याचे गुरुले साहेब पण इकडे आहेत, त्यांनी यांना मस्त मदत केली, त्याच्यामुळे सुंदर मांडव तयार झालेला आहे आणि लवकर जे मांडव भाज्यांनी भरून जाईल. आपले सगळ्या कोकणातली कोकणातली परस भाजी, आपण परसव भाजी बघतोय आपण, परसावातली भाजी सुंदर. आणि मांडव बघा जबरदस्त त्यांनी चांगला केला आहे, त्यामुळे जेव्हा मांडव पूर्ण म्हणजे भाज्या होतील तेव्हा भारी वाटेल बघायला. ती सुद्धा आपण नक्की बघू लवकरच, एक म्हणजे पुढच्या काही दिवसात भाजी चालू होईल इकडे. तर आता गावकर साहेबांनी, लाडगावकर साहेबांनी बाजारातली बियाणे लावली. आणि तुम्ही काय गावठीवाले, म्हणजे तुमच्याकडे पारंपरिक आपला बियाणं ना, ताच लावतास ना?
बियाणं हां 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 धनगराकडनं आणतो आम्ही.
हम्म, हां, दरवर्षी आणतास?
हां हां.
ओके. आणि ते म्हणजे त्या त्या भाजीत आणि ह्या भाजीत काय फरक असतं?
काय नाही, ती जरा वेगळी लागतात.
चवीक जरा वेगळी लागतं, चांगलं लागतं.
ही असं एक बाजारी जरा.
बाजार वेगळे असतं आणि वेगळे असतं, बरोबर.
हम्म.
तुम्ही गावठी जी ओरिजिनल बियाणे आहेत ती तुम्ही गावाकडे लावलीत गव्हाण्यात, आणि गव्हाण्याची गव्हाणा तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्गचे गुरुले, तर त्यांना मत्तीला आलेत तिकडे.
गावाने.
तर लवकरच हा मांडव झाला, आता पूर्णच झाला ना, आता झाला ना पूर्ण?
हम्म. हा, झालं झालं.
हम्म, थोडंसं थोड्याच वेळ आता पूर्ण होईल आणि लवकर रानभाजी.
या टाकडे टाकून द्या या.
तर आता आपण फेरफटका मारलोय, तर तुम्हाला जवळून दाखवतो वेल कसे कसे आहेत ते, ते बघा. तर आता आपण बघतो दोडक्याचे वेल, याच्यामध्ये पिवळी फुलं येतात आणि ही पानं ना अशी रुंद पानं असते बघा थोडीशी. आणि म्हणजे हे पान बघा, हे रुंद आहे, रुंदीला असं जास्त आहे. आणि ते पडवळ्याचं ते छोटी छोटी पानं असतात थोडे, म्हणजे पडवळ्याची साईज पानाची छोटी असते ना थोडी, आणि पिवळं फुलं येतं ह्याचं, याचं हा हे सफेद आहे, प-, पडवळ्याचं सफेद आणि दोडक्याचं पिवळं.
हां हां, छोटी असते ते, सफेद पडवळाची सफेद.
हे बघा, हे सफेद फुल आलंय, आता याला पडवळा पकडणार आणि छोटी छोटी पानं असतात त्याचे.
हे हा हा. हम्म. हे काय प- धरलं पण बारीक हे बघा.
हा बारक्या,
हे बघा. हा, हे बघा.
हा हे बघा चालू झालं आता.
हा.
हे बघा, हे बघा, हे आता लवकरच चालू होणार.
हम्म.
इकडे दोडके नाही ना,
हम्म. रोजच्याक ना अजून फुलं नाही आली.
दोडके फुलं नाही ते. हा एक, हा बघ, इकडे इकडे गेले थोडे फुलं, हे बघा हे दोडक्याची फुलं.
तर अशा प्रकारे ही भाजी आहे.
ही कारली
आणि काय ही कारली, कारल्याची वेल दाखवतो तुम्हाला.
कारली कारली कारल्याचा हा आणि तो तवशाचा
हे बघा, ही एकदम बारीक बारीक पान असते ती कारल्याचं वेल आहे. एक मिनिट, कारल्याचं हे बघा, एकदम बारीक बारीक पान हे कारलं आहे
कारल्याचा हा हा काढा काढा या कारला आणि तो तवशाचा मोठा पान.
आणि मोठं पान आहे ते तवसा काकडी, आपण काकडी म्हणतो ते.
काकडी काकडी
हे बघा, ही काकडीची वेल आणि ही छोटी पानं आहेत ना ही, ह्याला कारली पकडणार. ही वेलांची माहिती आहे. हे बघा, एकदम बारीक बारीक पान हे कारलं आहे
या कारला आणि तो तवशाचा मोठा पान.
आणि मोठं पान आहे ते तवसा काकडी, आपण काकडी म्हणतो ते.
काकडी काकडी.
हे बघा, ही काकडीची वेल आणि ही छोटी पानं आहेत ना ही, ह्याला कारली पकडणार. ही वेलांची माहिती आहे. तर आता आपण चिबुडाचा वेल सुद्धा तुम्हाला दाखवतो जाऊन. इकडे चिबूड आहे बघा, हे चिबुडाचा वेल. हे बघा, याला चिबूड येणार, म्हणजे थोडा थोडा फरक आहे पानांमध्ये. तर हे चिबूड आणि काकडी, म्हणजे डार्क पानं आहेत ती काकडीची आणि ही थोडी हिरवी पानं आहेत ना ती चिबुडाची आहेत. दोन्ही वेल त्यांनी एकत्र लावले, ते आता इकडे पसरणार आजूबाजूला. म्हणजे पुढच्या पंधरा वीस दिवसांनी थोडी थोडी भाजी चालू होईल आणि एक एक महिन्यानंतर फुलावून भाजी असेल इकडे. मग आपण पुन्हा एकदा तुम्हाला दाखवूया कशा प्रकारे भाजी आहेत. आणि इकडे यांच्या घराचं काम चालू आहे, लवकरच ते पूर्ण होईल. तर तुम्ही सुद्धा गावी रिटायरमेंट नंतर येणार असाल तर गावकर साहेबांसारखं असे भाज्या बिज्या करू शकता. ते यावर्षी त्यांनी पहिलंच वर्ष पण मस्त बनवलं मांडव बिंडव. आणि गोरडे साहेबांनी त्यांना चांगली मदत केली. त्यांनी माड सुद्धा भरपूर सारे लावले आहेत इकडे. इकडे पोपळीची झाडं पण आहेत. अशा प्रकारे आपल्याकडे परसो भाजी म्हणतात, कारण कोकणात परसो भाजीला खूप महत्त्व आहे. कारण आपण आता हल्ली बाजाराची सिस्टम आहे, त्या अगोदरची लोक परसवातलीच भाजी खायची. तर आता आपण सगळ्या प्रकारची भाजी यांनी लावलेली आहे यावर्षी. आणि पाऊस कसला पडतोय बघा, सगळे असं पाणी सुटलंय, जोरदार पाणी आहे आणि धो धो पाऊस, सगळं वातावरण थंड करून टाकलं पावसाने. तर आपण नंतर भाजी जेव्हा होईल ना तेव्हा आपण पुन्हा एकदा दाखवूया कशा प्रकारे भाजी आली ती. आणि वातावरण बघा आजूबाजूला मस्त हिरवगार. आपण जरा वरती पण एक फेरफटका मारूया, कारण पाऊस एवढा पडल्याने सगळे पाणी साचले. आणि बघा आता जी सर आली होती ना त्याने पाणी साचले सगळे. अशी सर आली होती ना मजबूत, एकदम जोरदार पाऊस पडत होता. आणि असाच पाऊस गेले वीस पंचवीस दिवस चालू आहे, म्हणजे महिना झाला ऊन पडलं नाही या गावाकडे, म्हणजे असंच मळब आणि पाऊस. आणि आता या सरीचं पाणी बघा, मगाच्या मगाशी जी सर चालू झाली ना त्याचे पाणी आहे.
सगळे नदी व्हाळ सगळ्यांना जोरदार पाणी आहे गावाकडे. मस्त आता हिरवगार कोकण झालेलं आहे.